मित्रांनो, राजकारणात कधी कोणाचं नातं कोणाशी जोडलेलं असतं हे बाहेरून दिसत नाही, पण एकदा पडदा बाजूला झाला की मागच्या गोष्टी समोर येतात आणि मग सुरू होतं सत्तेचं भांडं उघडण्याचं नाट्य. आता जरा विचार करा, पुण्यातील कोथरूडमध्ये गोळीबार होतो, आरोपी म्हणून नाव येतं निलेश घायवळ या गुंडाचं आणि बघता बघता तो थेट लंडनला पोहोचतो. एवढा मोठा गंभीर गुन्हा असताना त्याला पासपोर्ट मिळालाच कसा? हीच तर गोष्ट सगळ्यांना खटकते. त्यातून अजून एक बॉम्ब, या निलेशचा भाऊ सचिन घायवळ याला गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या सहीनंतर शस्त्र परवाना मिळतो. मग विचार करा, एकीकडे गुन्हेगार लंडनला आणि दुसरीकडे त्याच्या भावाला भारतात कायदेशीर बंदुकीचा परवाना. राज्यभरात राजकीय वातावरण तापलं. विरोधकांनी सरकारवर थेट निशाणा साधला, हे काय चाललंय सत्ताधाऱ्यांनो? पण कथा इथं संपत नाही, कारण यानंतर समोर आला एक व्हिडिओ आणि त्यानंतर राजकीय मैदानात भूकंप घडवला. हा व्हिडिओ साधा सुद्धा नाही. भाजप नेते आणि विधान परिषदेचे सभापती Ram Shinde यांच्या प्रचार सभेत तोच निलेश घायवळ स्टेजवर भाषण करताना दिसतो. फक्त तेवढंच नाही, तो राम शिंदेच्या पाया पडतानाही दिसतो. हे चित्र सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि लोक म्हणू लागले, अरे हा तर गुन्हेगार आहे, मग या नेत्यांच्या सभेत काय करत होता? आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांनी ही गोष्ट थेट मुद्द्याला धरून उचलली. ते म्हणाले, हा घायवळ फक्त गुंड नाही तर सत्ताधारी नेत्यांचा वापरलेला प्यादा आहे. Rohit Pawar यांनी एका सभेत थेट सांगितलं, Ram Shinde, Tanaji Sawant, Santosh Bangar या सगळ्यांचे या निलेश घायवळशी संबंध आहे. आता हे बोलणं काही साधं नाही, कारण त्यांनी मुद्दाम प्रत्येकाचं नाव घेत गोष्ट सविस्तर मांडली. त्यांच्या मते राम शिंदेंनी बाजार समितीच्या निवडणुकीसाठी घायवळचा वापर केला. Tanaji Sawant आणि Santosh Bangar यांच्या जवळच्या लोकांनी घायवळला मदत केली. आणि सर्वात मोठा आरोप, घायवळ जेव्हा अहमदाबाद एअरपोर्टवरून पळाला तेव्हा त्याला सोडायला कोण गेलं याची माहिती आपल्याकडे. ही गोष्ट ऐकून संपूर्ण राज्यात चर्चा पेटली. लोक म्हणू लागले, घायवळ कोणाचा माणूस आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर शोधताना बोटं सत्ताधाऱ्यांकडे वळाली. त्या व्हिडिओमध्ये घायवळ बोलताना दिसतो, Rohit Pawar हे दादा म्हणायच्या लायकीचे नाहीत, आपल्याला भूमिपुत्र पाहिजे, अशी वक्तव्य करताना तो स्वतःला सत्ताधाऱ्यांच्या जवळचा दाखवतो. हा व्हिडिओ जसा समोर आला तसं Ram Shinde यांच्या अडचणीत वाढ झाली, कारण जनता आता विचारतीये, राम शिंदेच्या प्रचारात गुन्हेगार का बोलत होता? गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी घायवळच्या भावाला परवाना कसा दिला? सरकारचं क्लीन इमेज आता कुठं गेली? विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारला घातलंय. sharad pawar गट, काँग्रेस, shivsena उद्धव ठाकरेंचा गट सगळे म्हणतायत या प्रकरणात केवळ एक दोन जण नाही तर संपूर्ण सत्ताधारी व्यवस्था गुंतलेली. मित्रांनो, एकेकाळी महाराष्ट्रात राजकारण म्हणजे विचार, भूमिका आणि समाजासाठी केलेलं काम असायचं. आज मात्र सत्ता टिकवण्यासाठी गुंडांचा वापर, दबाव आणि हातमिळवणी दिसते. जनता विचारतीये, जर गुन्हेगारांचे फोटो आणि व्हिडिओ एवढ्या मोठ्या नेत्यांसोबत दिसत असतील तर सामान्य नागरिकांना न्याय कोण देणार? लोक म्हणतात, फक्त घटना नाही, हा सत्तेचा काळाकुट्ट चेहरा आहे.
घायवळसारखे लोक राजकीय संरक्षणात राहून जेव्हा खुलेआम फिरतात तेव्हा कायद्याचं भय संपतं आणि प्रणालीचं अस्तित्व धोक्यात येतं. आता काही लोक म्हणतायत Rohit Pawar हे सगळं मुद्दाम बोलतायत कारण त्यांनाही राजकीय फायदा घ्यायचा आहे. पण प्रश्न असा आहे, माहिती खरी आहे का खोटी? जर खरी असेल तर मग सत्ताधाऱ्यांनी उत्तर द्यायलाच हवं. रोहित पवारांनी गेल्या काही दिवसांमध्ये सरकारवर सातत्यानं टीका केली. त्यांचा एकच मुद्दा आहे, सत्ता असो वा नाही, न्याय मिळायला हवा. आणि म्हणूनच त्यांनी हा मुद्दा उचलून धरलाय. त्यांचं भाषण जरी विरोधी भूमिकेतून आलं असलं तरी त्यातले काही पुरावे खरोखरच चौकशीस पात्र आहेत. सध्या राज्य सरकारवर जबरदस्त दबाव आहे. सचिन घायवळच्या शस्त्र परवान्याची चौकशी सुरू आहे, तर निलेश घायवळच्या पासपोर्ट प्रकरणावर गृह खात्याचं लक्ष आहे. पण मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण एवढं सोपं नाही. प्रत्येक नेत्यामागे एक मोठं नेटवर्क असतं. राजकारण, पोलीस, प्रशासन, पैसा आणि शक्ती यांचं. घायवळ प्रकरण म्हणजे या सगळ्या साखळीतील एक लिंक आहे. ती लिंक कुणाकडे जातीये हे शोधणं ही खरी कसोटी आहे. मित्रांनो, आजचा प्रश्न फक्त निलेश घायवळचा नाही, तर हा प्रश्न आहे राजकारणातील नात्यांच्या अंधाराचा. एका गुन्हेगाराच्या मागं कोणते मोठे हात आहेत? सरकार त्या हातांवर कारवाई करणार का, की ही गोष्टही काही दिवसांनी थंड होणार, हे पाहणं महत्वाचं आहे. पण एक गोष्ट नक्की, जनतेच्या नजरेतून काही सुटत नाही. आज व्हिडिओ व्हायरल झालाय, उद्या एखादा दुसरा पुरावा समोर येईल. महाराष्ट्रातल्या जनतेला सत्य कळायलाच पाहिजे, कारण लोकशाही तेव्हाच जिवंत राहते जेव्हा जनता प्रश्न विचारते. तुम्हाला काय वाटतं, हा निलेश घायवळ कुणाचा माणूस आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.